हा वेगळा विषय नाटकाच्या रूपाने, जसे चंदू सर बोलले की बिझनेसची लक्षात न घेता किती चालेल, काय प्रॉफिट होईल, काय लॉस होईल लक्षात न घेता तो हा वेगळा विषय मांडला.
होईल प्रॉफिटच
आणि त्या काळातले लोक किंवा जे 50+ आहेत त्यांना हा विषय अधिक भावेल, जो मला आत्ता बघताना जास्ती भावला.
नाही ते हा तो बरोबर.
हां, कारण हे आपण जगलेलो आहे, सगळं बघितलेलं आहे. गच्चीवरती झोपणं म्हणा, रात्री कधीही घरात न झोपणं म्हणा, हे सगळं आपण अनुभवलेलं आहे. त्यामुळे हा विषय खूप छान आहे. पण मला एक विचारायचं आहे की लाईव्ह म्युझिक ह्या नाटकात आणण्यामागे नक्की तुझं काय त्यामागे हे होतं, ते छान वाटलं म्हणून.
काय नाही हो सर, आता कोल्डप्ले आलं होतं आपल्या इकडे DY पाटीलला, सो सगळे लोक कोल्डप्लेला गेले होते. कितीतरी टन कचरा तिथे झाला होता, म्हणजे अख्ख्या भारतातनं तिथे लोक आली होती लाईव्ह कॉन्सर्ट ऐकायला. सो मी त्या गोष्टीला असं म्हणतो की आपल्याला ब्लॅक हेअर मुवमेंट सुरू करायची. म्हणजे मी जेव्हा पुण्यावरून आलो आणि व्यावसायिक नाटकं बघायला लागलो त्यावेळी सगळे पांढरे केस असलेली मंडळी अशी दिसायची, म्हणजे चांगलं आहे ते नाटक बघायला येतं, पण तिथे ब्लॅक हेअर मुवमेंट झाली पाहिजे, यंग पोरं यायला पाहिजे. आणि त्यांचे जे टेस्ट बड आहेत ना, त्यांची जी टेस्ट आहे, आता आपल्या फूडमध्ये मेयो आलंय, मॉझरेला चीज आलंय, हे कधी आमच्या लहानपणी नव्हतं, ते आता आलेलं आहे. आणि त्यांनी फूड खूप टेस्ट चटकदार बनवलेलं. तसे लोकांचे व्हिज्युअल टेस्ट बड पण बदलले, लिसन करण्याचे टेस्ट बड पण बदलले. सो त्या सगळ्या गोष्टींचं अंडरस्टँडिंग घेऊन आपल्या नाटकाला आपण सर्व केलं पाहिजे. अदरवाईज तो प्रेक्षक त्याच्या मनात जी गती चालू आहे, तुमच्या मोबाईल तुम्ही उघडता आणि साठ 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 तुम्ही ह्या ॲपमधनं त्या ॲपमध्ये, त्या लिंकवरनं त्या व्हिडिओवर तुम्ही सगळीकडे जाता. हा जो स्पीड लोकांच्या यंग मुलांच्या डोक्यात जनरेट झालेला आहे, सो ह्या स्पीडला जर आपल्याला गवसणी घालायची आहे, त्याला जर नतमस्तक व्हायचं तर आपल्याला contemporary language, visual language, sound language सगळ्या पद्धतीने आपल्याला ते काम करायला पाहिजे. म्हणजे ही गोष्ट अगेन म्हणजे ही पर्सनल आहे म्हणून युनिव्हर्सल आहे, आणि ती गिरणगावातली आहे कारण गिरणगाव हे मुंबईत येतं आणि मुंबई हे भारतातलं खूप महत्वाचं शहर आहे. सो त्यामुळे ते प्रत्येक शहराला युनिव्हर्स, प्रत्येक शहराला ते रिलेट करणारच आहे, कनेक्ट करणारच आहे. सो विषय तोच आहे की ते बँड असण्यामागे, सगळ्या असण्यामागे.
आणि मला याला जोडून खूप छान वाटतं. आपल्याला समोर बसून पिठातले संगीत नाटक, ऑर्गन आणि तबला आपण बघितलं ना, आणि इकडे बरजरी, हे स्टेजवर असण्याची ती गरजच आहे. हा त्यांचा हुंकारच आहे. तुम्ही बघितलं असेल तर अनेक ज्या आता रॅप आहे आपल्याकडचं, हे आत्ताच झालं, पण सगळ्या संगीताच्या परंपरेमध्ये परिवर्तनवादी चळवळीचं रूप म्हणून गाणं आलेलं आहे, उद्रेक म्हणून आलेलं आहे. तेव्हा गिरणगावची आपल्याला मुंबईची लावणी गिरणगावमध्येच लिहिली गेली ना, जी आपण अजूनही म्हणतो अण्णाभाऊ साठेंची तर किंवा शाहीर यांची, म्हणजे ती त्यांनी लिहिलेली जी लावणी ते ही नवीन लावणीच आहे, हे नवीन हुंकार आहे, हा नवीन या काळाचं हे उद्रेक आहे. आत्ता त्यांनी गाणे न गाता दुसऱ्या दोन वाक्यांमधनं जे केलं आणि त्याला किती वेदना होती आतमध्ये, ते त्याचा तो हुंकार आहे, तो त्याचा आतून आलेला हुंकार आहे असं मला वाटतं. म्हणजे त्याला कुठेही ना म्हणजे बाकीच्या म्युझिकल पेक्षाही मला जास्त उलट आवडत आहे असं मला त्याचं स्वरूप वाटतं.
जास्ती इफेक्टिव्ह झालंय.
हो ना, हो ना.
का तर गिरणगाव आणि ते म्युझिक.
हा. आणि तुम्ही म्हणालात ना की तुमच्या पिढीला, म्हणजे आमच्या पिढीला वाटेल, पण तिसरी पिढी पण तिथली, हा तिथलाच आहे ना. म्हणजे आता नकळत या नाटकाच्या निमित्ताने आणि गिरणगावच्या निमित्ताने खरं तर एक सोशल पॉलिटिकल स्ट्रक्चरविषयीच बोललं गेलं पाहिजे असं स्टेटमेंट करणारं हे नाटक आहे असं मला वाटतं.
मला बोलायचं आहे, आत्ता जो विषय आपण बघितला तो फक्त गिरणगावापुरता नाही. आत्ता जे राजकारण तुम्ही जसं म्हणताय त्याच्यामध्ये म्हणजे आपली सगळी मुंबई त्यात वाहून जाईल कधी याची भीती प्रत्येकाला आहे. प्रत्येक राजकीय पक्ष बोलताना मुंबई माझीच आहे, मराठी माणूस टिकला पाहिजे, हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे, जेव्हा बोलतो, जेव्हा आम्ही पॉलिटिकल बातम्या करतो तेव्हा आताही आमच्या अंगावर काटा येतो की आम्ही आता राहणार आहोत की नाही, उद्या याचं काय होईल. इव्हन आम्ही जेव्हा मध्यंतरी आमच्या संघटनेच्या वतीने सांस्कृतिक केंद्र मुंबईत राहत आहेत की नाही याविषयी आम्ही निवेदनं दिली होती गिरगावपासून सगळीकडे. पण होतंय काय की जसं आता या नाटकाच्या रूपाने आलं ते म्हणजे आमचा आपला सगळ्यांचा आवाज होतो, ह्यातलं एक समाधान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जगताना ह्या माणसांपुढे किती लढू शकू हा प्रश्न आहे. म्हणजे बोलणं सोपं आहे, करणं कठीण आहे. म्हणजे आम्ही देऊन निवेदन देऊन देऊन उपोषण जरी केली तरी आमचं कोणी ऐकणार नाही पत्रकार असून. पण ज्या वेळेला ही सांस्कृतिक चळवळ होते तेव्हा ती पुढे नेताना हे करताना आपल्याला कुठेतरी आतून भीती वाटलेली का? आणि जर पुढे ते न्यायचं असेल तर तुम्ही म्हणताय तसं सगळ्यांनी मिळून त्याला सहकार्य करायला पाहिजे, तर पाहिजेच. कारण तो फक्त गिरणगाव नाही, हा आपला मुंबई देशाची आर्थिक राजधानी जी अत्यंत आता कोलमडलेल्या परिस्थितीत आहे. म्हणजे बाजारपेठ ठप्प आहे, सगळ्या गोष्टी आहेत, अशा प्रचंड खतरनाक गोष्टी असताना आपण हे एक नाटक बघताना असं वाटायला लागतं की ह्यातला एक प्रत्येक मुलगा आपला आपला मुलगा आहे, आपले होणारी पुढची पिढी आहे आणि आपण आहोत. आणि आपली हतबलता व्यक्त करण्यासाठी ही तरुण पिढी पुढे येते, त्याच्याबद्दल त्यांना अभिनंदन करायला पाहिजे. पण त्यांचं सहकार्य पण तितकंच करायला पाहिजे. कारण कदाचित एक भीती असू शकते की ही चळवळ कोणीतरी राजकीय माणसं कॅप्चर करू नये. नाही होतं होतं असं होतं तसं की एखादा माणूस कोणतरी बसतो आणि मग ते दुसरं कोणतरी पळवून नेतं आणि ते आमचंच म्हणून दाखवतो, आम्हीच तसं करायचं.
बरोबर.
तसं न होता ती चांगल्या पद्धतीने चालावी म्हणून जास्तीत जास्त आमचा सहकार्य असेलच आणि तुमचंही असेल.
Thank you, thank you. हे रेग्युलर प्रेस कॉन्फरन्स नाही आहे.
सिंपल सिंपल गोष्ट सर एवढीच आहे की आम्ही सगळे एकत्र होतो आणि आम्ही दहीहंडी एकत्र करायचो, आम्ही आमचा गणेशोत्सव एकत्र करायचो, आमचं कल्चर आम्ही सेलिब्रेट करायचो आणि आमच्यातले एक जण फितवला जातो आणि त्यावेळी अख्खी कम्युनिटी डॅमेज होते. सो ते तेवढंच आहे की आपल्याला आपलं मंडळ शाबूत ठेवायचं आहे, आपल्याला आपलं कल्चर शाबूत ठेवायचं आहे, आपल्याला आपलं नेबरहुड कल्चर शाबूत ठेवायचं आहे. जे गिरणगावने अख्ख्या महाराष्ट्राला दिले, त्या चाळींनी दिले नेबरहुड कल्चर, म्हणजे शेजार धर्म हा खूप महत्वाचा आहे आणि तो खूप इनोसंट असतो, जेन्युअन असतो. तो त्या शेजाऱ्याला ती सिक्युरिटी असते की माझ्या बाजूला हा माणूस राहतो. सो ती गोष्ट तशीच आहे की तिथं आपल्याला कमी नाही पडायचं, तिथं आपल्याला आपलं तत्व खारिज नाही करायचं किंवा ते सोडायचं नाही. तो एक माणूस तत्व सोडतो आणि पुढे तो बटरफ्लाय इफेक्ट कितीतरी पिढ्यांना भोगावा लागतो. एवढं सिम्पल आहे. That's it. Thank you, thank you.
पुढे खरं म्हणजे सगळे इतका छान सूर लागले आणि प्रेस कॉन्फरन्स उरलेलीच नाही. ते आपल्याला एक मिळून प्रॉडक्ट मिळाले आणि प्रॉडक्ट हा शब्द पण फार म्हणजे चुकीचा आहे, मिळाली आणि आपल्याला त्याचं काय करता येईल असं आपण मिळून विचार करतोय. ही खूप छान गोष्ट झाली. मला अगदी एकाच वाक्यात बोलायचंय, बाकी सगळं बोलणं झालेलं आहे किंवा होत नाही, की मला असं वाटलं की म्हणजे कधी कधी फॅन्टसी हा जो शब्द आहे ना, तो मला कधी कधी भीतीदायक वाटतो. कारण फॅन्टसीला जर बेस नसला, फॅन्टसीला जर बेस नसला ना, तर ती फक्त परिकथा होते. रखरखीत रियालिटीवर या लोकांनी बांधलेली ही फॅन्टसीचा टॉवर आहे असं मला वाटतं. आणि ती रखरखीत रियालिटी जी आहे ती आपल्याला टोचते. आणि सगळ्यात गंमत म्हणजे असा नॉन रिअलिस्टिक जेव्हा फॉर्म असतो तेव्हा अनेकदा असं होतं की ऍक्टिंग आहे, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत या जरा माफ करा, आमचं तंत्र महत्वाचं आहे. तंत्र अनेक अगदी मला परदेशी फिल्म्स असो किंवा चांगली परदेशी काही ऑपेरा असो, ते बघताना पण कधी कधी अरे त्यांनी भारावून जातो, पण तुमच्या लक्षात येईल की त्या तंत्राची पण आपल्याला इतकी पटकन सवय होते जर आत्मा नसेल तर, आणि मग आपल्याला ते रिपिटेशन वाटत राहतं की अच्छा अच्छा आता काही होऊ शकतं इथे. पण जर बेस असेल, जर पाया असेल, जर चंदूनी वापरला तो शब्द जो वेदना आत असेल तर, आणि त्याला उठाव देणारं जर त्याच जातकुळीचं तंत्रज्ञान असेल तर काय परिणाम साधला जाऊ शकतो. म्हणजे एखाद्या रिअलिस्टिक नाटकात ज्या प्रकारे काम करावं तो इफेक्ट हे ऍक्टर्स जे आहेत ते 2 मिनिटात पण आणू शकते. म्हणजे एकीकडे त्यांनी पूर्ण पिळवटून टाकणारा काय आपल्याला अनुभव देता येईल हे आपण या काही मिनिटांमध्ये बघितलं असं मला वाटतं. आणि ह्या रिअलिटीचा बेस घेऊन हे नाटक आल्यामुळे ते अधिक खरं, अधिक ऑनेस्ट आणि अधिक भिडणार होईल. आणि हा जे म्हणतोय ब्लॅक हेअर मुवमेंट, ते खरोखरच आहे. या निमित्ताने खूप तरुण प्रेक्षक पुन्हा यावेत. जिगीषा अष्टविनायकने नुकतंच आजीबाई जोरात पण केलं की ज्याच्यात बालप्रेक्षकांना साथ घातली होती आणि मराठीचा मुद्दा होता.
आणि मराठीच.
आणि आता या नाटकाने असाच तरुण प्रेक्षक पण खूप जोडला जावा आणि त्यामुळे अजून नवीन विषय यावे आणि अजून यांनी नवीन काही आपल्यासमोर सादर करावं असं वाटतं. मी पण आज पाहताना तुमच्यासारखाच भारावून गेलो.
आणि ना आपल्याला टेक्निकली करताना मग आता वरून झुंबर पडणार आहे, इकडून बस येणार आहे, तिकडून बोट येणार आहे, याने आता आपण चमत्कारांनी आपलं झालं बघून. आधीच्या काळात ते होतं कारण ते बघायला मिळत नव्हतं. आता आपल्याला सगळं झालं ना. म्हणजे हिरव्या पडद्यावर बाहुबली करूनही आपण बघितला भव्यता, किंवा गाड्या उडवलेल्या पण बघितल्या, किंवा जळती ट्रेनही बघितली, किंवा काहीही. आमच्या काळाच्या आधी स्टेजवर धडधडती गाडी बघा असं एका नाटकाची जाहिरात असायची. तर आपल्याला ते नाहीये, इथे धडधडती माणसं आहेत हे महत्वाचं. तो मुलगा नुसता मिटिंगा घेऊन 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 जेव्हा म्हणाला तेव्हा क्षणभर तुमच्या पोटात तुमचा श्वास थांबला आणि तुमचा कंठ रुद्ध झाला, ते महत्वाचं आहे. त्यामुळे त्या कंटेंटलाच पूरक अशा गोष्टी आहेत या ज्या काही शोषा करणाऱ्या गोष्टी नाही आहेत. लँग्वेज मॉडर्न आहे, कंटेंट आतला आहे, असं लक्षात ठेवा.